महोदय, सार्वजनिक आरोग्य मागणी आर वन बाब क्रमांक वन नाईन सिक्स पेज क्रमांक वन थ्री नाईन. अध्यक्ष महोदय, मी ज्या विषयावर बोलणार आहे ते अतिशय भयानक अशी गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या Maharashtra मध्ये अनेक शासकीय रुग्णालय आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत आणि या रुग्णालयामध्ये कुणी श्रीमंताची लोक तिथं जात नाही. अध्यक्ष महोदय, फक्त ज्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची अशी लोक तिथं जात असतात. अच्छा महोदय, ही गोष्ट बघितल्यानंतर कुठेतरी असं वाटायला लागलं की सरकारवर अवलंबून राहणं हे चुकीचं आहे का, आणि सरकार हे सामान्य लोकांच्या नावावर कुठेतरी भ्रष्टाचार करून स्वतः खिसे भरती का काय, असाही दुर्दैवाने असा प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पडतो. अध्यक्ष महोदय, राज्यात मोठ्या प्रमाणात बनावट औषधांचा सुळसुळाट झाला आहे असं दिसतंय. कांबळेश्वर ग्रामीण रुग्णालय नागपूर, अंबेजोगाई स्वामी सा रामानंद तीर्थ ग्रामीण विद्यालय, वर्धा सामान्य रुग्णालय इथं काही बनावट औषधं तिथं अध्यक्ष महोदय सापडली. या बनावट औषधामध्ये काय असतं तर जे मुख्य घटक आहे ज्याला आपण एपीआय म्हणतो तोच घटक गायब असतो. जसं अध्यक्ष महोदय अजितदादांची पार्टी आहे, अजितदादा त्या पार्टीमध्ये नसतील तर पार्टीचं कसं होईल, एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पार्टीत नसतील तर कसं होईल, असं औषधामध्ये सुद्धा एपीआय असतो, एक महत्वपूर्ण घटक असतो आणि तो महत्वपूर्ण घटक नसेल तर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय, अध्यक्ष महोदय तो घटक नसेल तर औषध ज्याच्यासाठी केलं गेलं,
पुरवणी मागण्यांवर आपण बोलावं.
औषध औषध ज्याच्यासाठी केलं गेलं, ज्याच्यासाठी वापरलं गेलं. अध्यक्ष महोदय, अहो मी काय चुकीचं बोललोय का? हे दोन मोठे नेते त्या पक्षातलं असं आम्ही म्हणतोय, म्हणजे ज्याला आपण एपीआय म्हणतो, जे मेन घटक आहे त्या पक्षाचे, असे दोन मोठे नेते आहेत.
आपल्या मुद्द्यावर बोला आपण.
अध्यक्ष महोदय, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं कांबळेश्वर ग्रामीण रुग्णालयामध्ये रिसेप्ट फाईव्ह हंड्रेड घसा, नाकाचे इन्फेक्शन, लंगचे इन्फेक्शन याच्यासाठी एक अँटीबायोटिकची गोळी दिली जाते. याच्यामध्ये कायप्रोफ्लॉक्सिन हा जो एपीआय तोच गायब आहे, म्हणजे सगळ्यात महागडा जो एपीआय असतो तो त्यातून गायब आहे. नागपूरमध्ये म्हणजे आपल्या या शहरामध्ये रिक्लेव सिक्स ट्वेंटी फाय नाक कान घसा याच्यासाठी जे औषध दिलं जातं अँटीबायोटिक, त्या औषधामधून ॲमनॉलॉक्सिन हे जे एपीआय आहे ते अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये गायब आहे.
अध्यक्ष महोदय, म्हणजे ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने तिथं असणाऱ्या पेशंटला फायदा होऊ शकतो, तीच तोच घटक जर या औषधामध्ये असेल आणि तो महाग असतो तर मग याचा फायदा तिथं असणाऱ्या पेशंटला कसं होईल? आणि समजा ती गोळी जर समजा दहा रुपयाला असेल आणि हे मोठे घटक त्याच्यामध्ये नसतील तर त्याची किंमत एक रुपयापेक्षा खाली अध्यक्ष महोदय येऊ शकते. अध्यक्ष महोदय, ही जी औषधे जी गरीबाला दिली जातात, शासकीय रुग्णालयामध्ये दिली जातात, ही कशापासून बनवली जातात तर टॅल्कम पावडर पासून बनवली जातात असं दिसतंय. स्टार्च कॅल्शियम पासून बनवली जातात. म्हणजे फक्त आपल्याला मनाला समाधान की आपण औषध खाल्लं आता आपण बरं होऊ, पण अध्यक्ष महोदय, एखाद्या आजाराची सुरुवात छोटी असते, औषध जर योग्य पद्धतीचं त्या रुग्णाला मिळालं नाही तर मग उद्या जाऊन तो आजार मोठा होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर खोट्या पद्धतीच्या गोळ्या तिथं असणाऱ्या पेशंटला दिल्या जात असतील आणि एक मोठं रॅकेट आहे अध्यक्ष महोदय, ते आता उघडकीस आलेलं आहे. मी सरकारला विनंती करतो की त्या रॅकेटची तपासणी व्हावी, जे जे लोक त्याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर कारवाई करून एक कुठेतरी एक चांगलं उदाहरण या सरकारने अख्ख्या भारताला दाखवण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एपीआय हे जे प्रमुख घटक ते तर गायबच आहे. स्टार्च आणि टॅल्कम पावडर पासून ही औषधं बनवली गेलीत, पण ही औषधं कुठं बनवली गेली याचा जर अभ्यास केला तर उत्तर प्रदेशमध्ये जनावरांची औषधं जिथं बनवली जातात अशा ठिकाणी ही सर्व अध्यक्ष महोदय औषधं बनली आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या कंपन्याचा तपास केल्यानंतर असं जाणवतंय की कांबळेश्वर प्रकरणमध्ये रिफाईंड फार्मा नावाची गुजरातची कंपनी आहे, ती कंपनीच अस्तित्वात नाही. आंबेजोगाईमध्ये जे प्रकरण घडलं, उत्तराखंडची कंपनी आहे पण ती अस्तित्वात नाही. आणि याच्यामध्ये या प्रकरणामध्ये जे सर्व पुरवठेदार आहेत, ज्याच्यामध्ये मिहीर त्रिवेदी, विजय चौधरी, सुरेश पाटील कोल्हापूर, दिविती त्रिवेदी, हे सगळे लोक जे आहेत हे कॉमन आपल्याला तिथं जाणवतात. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण घ्यायचं झालं तर द्वारका नॅचरल फॉर्म्युलेशन ही हरिद्वाराची कंपनी आहे. अध्यक्ष महोदय, या कंपनीमध्ये खोट्या प्रकारची औषधं बनवली जातात, लायसन तिसरंच कुठलं तरी दाखवलं जातं, त्याच्यावर जे काही कंपनी आहे ते कंपनीचं नाव दुसरं वापरलं जातं आणि मग त्यानंतर काही मोठे स्टॉकिस्ट आहेत, मग छोटे स्टॉकिट स्टॉकिस्ट आहेत. अमित कुमार धीमान नाव नावाच्या व्यक्तीची ही कंपनी, हा आहे उत्तर प्रदेशचा, तो कोणाला देतो? तो विजय चौधरीला देतो, तो मिहिर त्रिवेदीला देतो. अशा पद्धतीने ही औषधं सरकारी हॉस्पिटलमध्ये अध्यक्ष महोदय पोहोचतात. त्यामुळे हा जो काही भ्रष्टाचार याच्यामध्ये चाललाय याच्यात खोलात जाण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. आणि ज्या पद्धतीने गेल्या वेळेस आम्ही अँब्युलन्स घोटाळा असेल असे बरेच घोटाळे सांगितल्यानंतर जी व्यक्ती त्याला जबाबदार आहे त्या व्यक्तीला कात्रजचा घाट या सरकारने दाखवणं अभिनंदनाची गोष्ट आहे. पण तिथं सुद्धा जो भ्रष्टाचार झाला त्याच्यावर सुद्धा अभ्यास करण्याची जरूरत आहे. आणि ह्याच्यामध्ये जर गफलत होत असेल, औषधं चुकीच्या पद्धतीने लोक पद्धतीचे लोकांपर्यंत पोहोचत असतील तर अध्यक्ष महोदय हे खरंच डेंजरस गोष्ट आहे, अतिशय भीतीदायक गोष्ट आहे. याच्यामध्ये हे पाप होताना आपल्या सगळ्यांना थांबवावं लागेल. अध्यक्ष महोदय, हे पाप का होतं? कारण का एखादं सॅम्पल घेतलं जातं, त्या सॅम्पलचा रिपोर्ट येण्यासाठी चौदा चौदा महिने लागतात. म्हणजे करोनाचं औषध बनवायला एक वर्ष लागलं सुरुवातीपासून शेवटपर्यंत, आणि इथं नुसतं सॅम्पल काढून त्याचं टेस्ट रिपोर्ट काढण्यासाठी चौदा महिने, म्हणजे याच्यामध्ये कदाचित तिथं जे काही टेस्ट जिथं होते त्याच्यातली सुद्धा लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, याच्या खोलात मध्ये गेलो तर तीन प्रयोगशाळा फक्त आपल्याकडे आहेत. ते mumbai मध्ये आहे, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरमध्ये. आणि दुर्दैव असं की तिथे जे मनुष्यबळ पाहिजे ते सुद्धा मनुष्यबळ अपुरं आहे. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मी खरंच विनंती करतो या सरकारला, हा जो घोटाळा आहे, ही जी काही गडबड आहे त्याच्यामध्ये लक्ष घालण्याची जरूरत आहे. जे जे कुणी जबाबदार आहेत, प्रशासनातले असू, प्रशासनाच्या बाहेरचे असू, नाही जे कुणी असू, त्याच्यावर कडक कारवाई ही केलीच पाहिजे असं मी संबंध Maharashtra च्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.